ग्रामीण भागातील पेट्रोल पंपावर रात्रीच्या वेळी दरोडे टाकून लुटमार करणाऱ्या टोळीला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने गजाआड केलंय. 16 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत मोहदरी वन उद्यानाच्या समोर असलेल्या पेट्रोल पंपावर अज्ञात चार आरोपींनी पंपाच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लाकडी दांडे व तलवारीचा धाक दाखवून जमा झालेली रोख रक्कम जबरीने लूटमार करून नेली होती. याबाबत सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 118/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305, 306, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर 26 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत खंबाळे शिवारात श्रीहरी पेट्रोल पंपावर अज्ञात चार इसमांनी तोंडाला काळा कपडा बांधून हातात तलवारी व लाठ्या काठ्या घेऊन पंपावरील कर्मचाऱ्यांना धाक दाखवून मारहाण करत 18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. याबाबत घोटी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 75/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 309(4), 309(6), 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनास्थळांना भेटी देऊन पाहणी केली. यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना दिल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने वरील घटनांमधील प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार व फिर्यादी यांना विचारपूस करून CCTV कॅमेऱ्यांची पडताळणी केली. तसेच यातील आरोपितांनी परिधान केलेले कपडे व देहबोली यावरून गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून हे गुन्हेगार नाशिक शहराजवळचे असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने माड सांगवी या ठिकाणावरून खालील संशयितांना ताब्यात घेतले. यामध्ये अमोल माळी, संदीप खांदवे, महेश ससाणे, रवींद्र इंगळे तसेच एक विधी संघर्षित बालकाचाही या चोरी प्रकरणात समावेश असल्याची माहिती समोर आली. या संशयितांना ताब्यात घेतलं असता त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाखलगाव पेट्रोल पंपावर रात्रीच्या वेळी प्रवेश करून पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाठ्या काठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून जबरी लूट केल्याची कबुली दिली. यातील आरोपी अमोल माळी याने चांदोरी निफाड परिसरातून एक दुचाकी चोरी केल्याची देखील कबुली दिली. या आरोपींकडून एकूण 5,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकाने वरील पाचही गुन्हे उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेतलंय. Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक.